फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते आहे बटाट्याची सुकी भाजी. तर त्यासाठी बघा इथं 4 बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याला मी कुकरला लावून घेते आणि 2 शिट्ट्या वाजवून घेते. बटाटे शिजलेले आहेत चांगले. आता याच्यावरली साल काढून घेतलेली आहे आणि असं ना बारीक बारीक फोडी अशा कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही याला कुस्करूनही घेऊ शकता, तर मी कापून घेतलेलं आहे. तर आता चला तुम्हाला फोडणीसाठी काय काय घेतले ते दाखवते. तर एक टमाटर घेतले बारीक कापून, बारीक चिरून एक मोठा कांदा घेतला आहे, अद्रक घेतले छोटासा तुकडा आणि 4-5 पाकळ्या लसणाच्या आणि कोथिंबीर घेतल्या. तर आता सगळ्यात पहिलं ना आपल्याला अद्रक आणि लसूण वाटून घ्यायचं आहे. बघा तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना 1 चमचा मोहरी घालून घेते. आता मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. तर 1 चमचा जिरे. आता जिरे मोहरी चांगली तळली की त्याच्यामध्ये ना चांगली तळल्या. आता याच्यामध्ये ना अद्रक लसूण घालून घेते. चांगला आता याला ना परतून घ्यायचं. तर आता अद्रक लसूण छान असं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना बारीक चिरलेला कांदा घालून घेते. आता कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचं. कांदा चांगला परतूनच घ्यायचा आहे, कारण ना थोडासाही कांदा कच्चा राहिला तर भाजीला ना गुळचीपणा येतो. त्याच्यासाठी ना कांदा चांगला परतून घ्यायचा. आता कांदा चांगला परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी टमाटर टाकून घेते. तर आता टमाटर टाकून झाल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. आता याला तर चांगलं लवकर मऊ व्हावं त्यासाठी थोडंसं मीठ घालून घेते. ते चांगलं परतून घेते. आता हे परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळदी पावडर, आता चांगलं परतून घ्यायचं. आता बघा कांदा आणि टमाटर चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना हे घरचं काळं तिखट आहे, ही चमच्याभर टाकून घेते. आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला. आता किचन किंग मसाला घातल्यानंतर चांगलं परतून घेते. तुम्ही ना किचन किंग ऐवजी तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. किचन किंग मसाल्यांना खूप छान टेस्ट येते भाजीला. तर आता छान परतले. आता याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी घालून घेते मी, आपले मसाले करपायला नको त्यासाठी. आता हे बघू शकता छान असे आपले मसाले तळले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये ना हा जो बटाटा आहे कापून ठेवलेला तो घालून घेते. आता हे छान परतून घ्यायचे.
आता याच्यामध्ये मी पाणी घालून घेते थोडंसं. मी असं सुकं ठेवणार नाही आहे, त्यासाठी थोडंसं पाणी घालून घेते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. फोडणीमध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं भाजी खरट होऊ शकते, त्यामुळं बघून टाकायचं आहे. आता भाजी मस्त अशी आपली तयार झालेली आहे, बघू शकता. आता वरून थोडीशी कोथिंबीर, चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली मस्त अशी भाजी तयार आहे बटाट्याची. मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार आहे सुकी. त्याला तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, पुरीसोबत खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी बनते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.